कोणाला तरी शह देण्याच्या उद्देशाने आपण उभारलात अशी चर्चा आहे, काय सांगाल याबद्दल?
पण Shivsena ला मानणारा जो वर्ग आहे हा कमी नाही आहे. तसं जर बघायला गेलं तर फार प्रश्न आहेत जे फार वर्षापासून प्रलंबित आहेत किंवा ते अजून फार वर्ष प्रलंबितही राहतील. मी त्यांना गोष्टी उघडून दाखवणार आहे की काय सत्य आहे, का असत्य आहे, का आपण नेहमी मागे राहतो, का आपला भाग मागे राहतो. हे मी
Kodoli जिल्हा परिषद मतदारसंघामधून Shivsena चे उमेदवार ओंकार चौगले सर आपल्या सोबत आहेत. सर, सर्वप्रथम मीडिया पॉवर लाईव्ह स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आपण कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून फॉर्म भरला, काय सांगाल याबद्दल?
बघा, <clears throat> आज आपण महाराष्ट्रात जर एकंदरीत Shivsena चा जर सगळा प्रवास बघितला, त्यानंतर आपण खासदारकीला Shivsena चा प्रवास बघितला, त्यानंतर आपण महानगरपालिकेत Shivsena चा प्रवास बघितला, तर एकंदरीत जर आपण लक्षात घेतलं तर Shivsena ह्याच्या शिंदेसाहेब म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा जो पुढे घेऊन जात आहेत ह्याचा लोकांना फार म्हणजे लोकांनी फार चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यामुळे आम्हीही त्याच विचारांना, बाळासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन आपल्या मतदारसंघात म्हणजे पन्हाळा हा मतदारसंघ जर तुम्ही बघितलात तर Shivsena ला मानणारा किंवा Shivsena च्या विचाराला मानणारा फार मोठी संख्या इथे आहे. Shivsena च्या विचारावर, बाळासाहेबांवर प्रेम करणारे फार लोक, फार फार मतदार यात आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही ह्या भागात काहीतरी आपल्या लोकांसाठी किंवा आपल्या Shivsena च्या विचारसरणीवर असलेल्या लोकांना एकजूट करणं आणि त्यांना एकत्र करून आपण लोककल्याणकारी कामं कसं करू शकतो, किंवा आज महाराष्ट्रात Shivsena ची सत्ता आहे, आज आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आज आमच्याकडे बरेच मंत्री आहेत, त्यांचा हात धरून आपण पन्हाळा शाहूवाडीत किंवा इतर मतदारसंघात कसे आपण आपल्या लोकांचं कल्याण करू शकतोय किंवा कसा विकास करू शकतोय किंवा युवकांना आपण यातनं कसं फायदा करून देऊ शकतोय, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडू शकतोय, हे सगळ्या गोष्टी आम्ही डोक्यात ठेवून आमचे Shivsena चे विचार असणारे एक हिंदुत्ववादी विचार असणारे एक भगवे ध्वज पताका घेऊन आम्ही बाहेर पडलोय आणि कसं तरी काहीतरी यातून आपण आपल्या लोकांचं, आपल्या युवा मित्रांचं, आपल्या शेतकऱ्यांचं काहीतरी आपण चांगलं करायचं हा विचार घेऊन आम्ही बाहेर पडलो.
आपण शेवटच्या दिवशी फॉर्म भरला, कोणाला तरी शह देण्याच्या उद्देशाने आपण उभारलात अशी चर्चा आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, खरं तर यावरती हसावं की कुणाची तरी खिल्ली उडवावी हेच समजत नाही. कारण की असे जे कोण बोलत असतील तर मी सगळ्यात लहान आहे या मतदारसंघात, पण असे जे बोलतात ते कदाचित माझ्यापेक्षा लहान असावेत, निदान वयाने नाही तर बुद्धीने तरी. कारण लक्षात घ्या, कुणाला शय देण्या इतकं छोटी ही उमेदवारी नाही आहे. Shivsena हा आज हा महाराष्ट्रातला 2 नंबरचा पक्ष आहे. हा मी मान्य करतो की आज आमचं संघटन तुम्हाला या ठिकाणी थोडं बाकीच्यांपेक्षा कमी दिसत असेल, पण Shivsena ला मानणारा जो वर्ग आहे हा कमी नाही आहे. त्यामुळे Shivsena ची ही स्वतंत्र लढाई आहे. आमची कोणाशी इथे ईर्ष्या नाही आहे, आमची कोणाशी इथे द्वेष नाही आहे, आम्ही इथे कोणाला आमचं कॉम्पिटिटर मानत नाही आहे. आम्ही आमची एक वैयक्तिक विचारधारा घेऊन चाललो आहे.
सगळे चांगले आहेत. आम्ही फक्त त्यांच्यापेक्षा एक पाऊल जरा जास्त चांगला होतो. सगळे चांगले आहेत. आज मला जर तुम्ही घेतला तर मी मूळचा पन्हाळ्याचा, पण माझं शिक्षण म्हणा किंवा माझे कॉलेज म्हणा, हे माझं मुंबईसारख्या किंवा ठाण्यासारख्या असं मेट्रोपॉलिटन सिटी, मेट्रो सिटीमध्ये झालंय माझं शिक्षण. तर आज मी तिथे ज्या गोष्टी बघतो, आज तिथे मी जो पद्धत बघतो, आज इकडच्या रस्त्यांमध्ये तिकडच्या रस्त्यांमध्ये एक पद्धत आहे, फरक आहे. आज तिकडची गटर बघा, इकडची गटर, फरक आहे. आज तिकडचं मॅनेजमेंट, आज तिकडचे महानगरपालिका तिथला वेस्ट मॅनेजमेंट कसं करतो, ते इलेक्ट्रिसिटी मॅनेजमेंट कसं करतो, किंवा इतर बऱ्याच गोष्टी असतील, क्लस्टर रिलेटेड काही गोष्टी असतील, बऱ्याच बऱ्याच म्हणजे इथे अजून त्या गोष्टी इम्प्लिमेंट व्हायला खूप टाइम जाणार आहे. पण आत्तापासूनच जर आमच्यासारखे सुशिक्षित उमेदवार, मी असं म्हणत नाही की मीच, कोणी कुठल्याही पक्षाचे उमेदवार, पण सुशिक्षित उमेदवार जर आले तर आत्ता तुम्ही पाया जर तिथं चांगला रचत गेला तर या भागाचं कल्याण होणार आहे. त्यामुळे ह्या भागात माझ्यासारखे सुशिक्षित येणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आज ते बघून आमच्या गावात, आमच्या भागात आम्ही कसं करू शकतोय ही विचारधारा घेऊन आमच्या लोकांना, आमच्या युवकांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही इथे उतरलो आहे. कुणालाही शय देण्यास इतकं आम्ही मोठं नाही आणि इतक्या खालच्या लेवलला जाऊन राजकारण करणारी विचारसरणी किंवा संस्कार आमच्या शिंदे साहेबांनी केलेला नाही.
मतदारसंघामध्ये कोणते प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत, काय सांगाल याबद्दल?
बघा, तसं जर बघायला गेलं तर फार प्रश्न आहेत जे फार वर्षापासून प्रलंबित आहेत किंवा ते अजून फार वर्ष प्रलंबितही राहतील. काही स्थानिकच्या काही घडामोडी त्यात आहेत, स्थानिकच्या काही बेरजांमुळे ती प्रश्न फार वेळ झाला लांबणीवर पडल्यात. पण सगळ्यात प्रथम आता जर भेडसावणारा म्हणला तर मी युवा असल्यामुळे माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की युवांना जो रोजगारांचा विषय आहे तो प्रश्न मला फार भेडसावतो. मग त्यासाठी मला काय करता येईल ह्याच्यावरती मी माझ्याकडे एक चांगलं विजन आहे किंवा मला आदरणीय शिंदे साहेबांचा, आमच्या उद्योगमंत्र्यांचा, आमच्या पालकमंत्र्यांचा, आमच्या खासदारांचा, सगळ्यांचा मला एक चांगला सपोर्ट आहे. ते मला जाईल तिथे प्लॅटफॉर्म देत आहेत, ते मला जाईल तिथे मला एक ह्यात अभ्यास कसा करावा, ह्यात कसं काम काढावं, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यात मला फार चांगलं मार्गदर्शन करतायत. तर त्यांच्या हाताला धरून मी माझ्या युवा मित्रांना कसं पुढे घेऊन जाईन हे माझ्या डोक्यात आहे, कारण हाच माझा सर्वप्रथम प्रश्न आहे. आणि दुसरा त्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न जर म्हणला तर शेतकऱ्यांचा काय, कारण की मी स्वतः एक शेतकरी पुत्र आहे. आज लोकांना मी दिसत जरी असलो कसाही तरी मीही या माले या गावात शेण घाण केलेला माणूस आहे. मी स्वतः शेणकुठेही लावलेले आहे, मी स्वतः गोठाही साफ केलेला आहे, मी धाराही काढलेल्या आहेत, मी डेअरीत जाऊन दूधही घातलेलं आहे. मी बऱ्याच वेळा डेअरीत दूध घालताना उशीर झालोय, ट्रकाच्या मागणं पळून त्याला पुढं थांबवून तिकडे वर ट्रकात चढून कॅनात दूध ओतलेला माणूस आहे मी. त्यामुळे असं कोणी समजू नये. मला ग्राउंड लेवलही माहीत आहे. त्यामुळे इथल्या लोकांच्या, युवकांच्या आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सगळ्यांपेक्षा जास्त मी ओळखतो असं नाही, पण मीही ओळखतो.
त्यामुळे मला असं हे दोन मेन मुद्दे आहेत की माझे युवक आणि माझे शेतकरी यांच्यासाठी मला जे काही करायचं आहे हे सोडून मग नंतर मग बघा आता रस्ते आले, लाईट आली, आरोग्य आलं, ह्या सगळ्या ज्या रस्ते गटारी आले, ह्या सगळ्या तर आपल्याला करायच्या आहेत. पण हे सोडून वेगळं काय करता येईल? तर आता समजा आता एखाद्या आपल्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या मला कशा AI based करता येतील, आरोग्य केंद्र मला कशा चांगल्या करता येतील. आज आरोग्य खातं शिवसेनेकडे आहे, त्यांची मदत घेऊन तिथल्या आमच्या मंत्र्यांच्या आदरणीय आंबेडकर साहेबांची मदत घेऊन मला इथे काय सुधारणा करता येईल. ह्या असे बरेच मुद्दे आहेत माझ्याकडे. म्हणजे लवकरच माझ्या आता माघाराची तारीख वाढल्यामुळे वचननामा आपल्याला अजून म्हणजे जाहीरनामा अजून आपल्याला प्रिंट करता आला नाही, पण जसंच ते सगळे होतील माझा जाहीरनामा प्रत्येक घरोघरी मी स्वतः घेऊन येतोय, त्यात मी माझं विजन पूर्णपणे मांडतोय, तर लोकांना ते लक्षात येईलच. आणि नक्कीच एक वेगळ्या पद्धतीचं काम म्हणजे स्पर्धा आणि ईर्ष्येवरती राजकारण न करता समाजकारणासाठी आपण उतरायचं आहे, ही भूमिका घेऊन मी तयार
आपण जर निवडून आला तर सर्वप्रथम कोणता प्रश्न सोडवणार, काय सांगाल याबद्दल?
आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या आणि युवकांसाठी काय करता येईल हे जेव्हा माझं आहे. क्लीनलीनेस म्हणजे स्वच्छता जी आपण म्हणू, म्हणजे माझ्या जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावात आणि रस्ते कसे स्वच्छ ठेवता येतील, लोकांना पाणी वाचवण्यासाठी कसं प्रेरित करता येतील, झाडं लावण्यासाठी कसं प्रेरित करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींकडे माझं लक्ष राहील. रस्ते गटर हे तर होतच राहतील, ह्या व्यतिरिक्त व्यसनमुक्तीसाठी मला काय करता येईल. मी माझा स्वतःचा आज इथे तुम्ही कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघात बघितलं तर फार मोठा एक माझं युवकांचं माझं फार मोठं एक सर्कल आहे, तर त्यांना घेऊन मला एखादं फाउंडेशन करता येईल का, जेणेकरून मला युवकांना प्रेरित करता येईल की बाबा तुम्ही व्यसनापासून मुक्त व्हा, त्यांना आध्यात्मिक मार्गात कुठे नेता येईल का. किंवा मला जर उद्या ताकद मिळाली तर मी एखादे कोणतरी चांगले आध्यात्मिक आपल्याला लेक्चर्स भेटतील, म्हणजे इस्कॉनसारखे आता संस्था आहेत, ते भगवद्गीतेचे पाठ त्यांचे गुरुजी येऊन सांगतात, असं एखादं आपल्या युवकांना किंवा ज्येष्ठांना एखादं असं केंद्र खोलता येईल का, जिथे आपल्याला बाबा आपल्या आपल्या धर्माबद्दल आपले गीतेतले सार सांगता येतील, अशा काही गोष्टी मला करता येईल का. हे ॲडिशनल गोष्टी लक्षात घ्या. रस्ता, वीज, आरोग्य, पाणी हे तर माझं प्रथम कर्तव्य आहे, पण ते बघा कधी पण लक्षात घ्या, रस्ता चांगला केला आणि माणसाची विचारधारा नाही सुधारली तर तो त्यावर थुकत जाणार, तरी त्या रस्त्याचा काही उपयोग नाही. आपल्याला भाग सुधारायचा आहे, प्लस आपल्याला आपल्या लोकांना त्या भागासाठी प्रेरित करून तो कसा स्वच्छ राहील त्यासाठी आपण कसं राहिलं पाहिजे हेही आपल्याला तयार करायचं आहे. दुर्दैवानं आजपर्यंत आम्हा युवा पिढींचा फक्त राजकारणात मागे फिरण्यासाठीच उपयोग केला गेला आहे आणि त्यासाठी नेहमी आम्हाला अपूर्ण अभ्यास दिला गेला, कायम आम्हाला अडाणी ठेवलं गेलं. हे मी काळजी घेणार की इथून पुढे माझे जे युवा मित्र आहेत हे अंधारात राहता कामा नये.
मग माझ्याशी जोडल्या जाणाऱ्या प्रत्येक युवकाला मी ह्यातनं बाहेर काढणार आहे, सक्षम करणार आहे. मेंटली असेल किंवा प्रत्येक बाजूने मी त्यांना गोष्टी उघडून दाखवणार आहे की काय सत्य आहे, का असत्य आहे, का आपण नेहमी मागे राहतो, का आपला भाग मागे राहतो, हे मी त्यांना दाखवून देणार.
सर, आपण आपला वेळ मीडिया पॉवरला दिल्याबद्दल आपले आभार आहे.
धन्यवाद.
आदिराज ज्वेलर्स, विश्वासाचं नाव. सोने चांदी दागिने, राशीरत्ने, हॉलमार्क दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने, गिफ्ट आर्टिकल्स आणि सुवर्णभिशी योजना. आमचा पत्ता पारश डेअरी शेजारी, नवे पारगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.